सो आता पप्प्या बरोबर चाललो आहे मुंबईला. तर पप्प्या, आता आपण कुठे पोहोचलोय?
वाटोळ वाटोळ.
आता वाटूळ. वाटूळ नंतर आपला डायरेक्ट स्टॉप आहे बहिणीच्या घरी जायचं. तर ते बहिणीच्या आपलं कुठलं ते भांबेड.
भांबेड.
हा, आता आपल्याला भांबेडला जायचं आहे. तर भांबेडवरून आपल्याला थोडासा स्टॉप घ्यायचा आहे. थोडंसं थांबलं तर डायरेक्ट आपल्याला मुंबईला रवाना.
मार्लेश्वर.
हा, सॉरी सॉरी सॉरी. आता आपल्या डायरेक्ट मार्लेश्वरचा आपला दौरा आहे. तर आपला मार्लेश्वरचा ब्लॉग आपल्याला शूट करायचा आहे. तर मार्लेश्वरचं मंदिर बघूया आपण आता. तर आता जाऊया, रस्त्याची मजा घेऊया जरा. मुंबई गोवा हायवे दाखवतो तुम्हाला. तर आता मी मार्लेश्वर रोडला पोहोचलो. आता तर त्याच्या नजीक आपलं मारळ म्हणून गाव आहे. तिथून जवळजवळ आता 15 किलोमीटर आहे मार्लेश्वर. तर मार्लेश्वरचा रस्ता बघू शकता. तर आपण जाऊया आता डायरेक्टली मार्लेश्वर मंदिराच्या पायथ्याशी.
मित्रांनो, कोकण म्हटलं की निसर्गरम्य डोंगर, हिरवाईने नटलेले रस्ते, धबधबे आणि शुद्ध वातावरण हे सगळं डोळ्यांना खूपच सुखावणारं असतं. कोकणाची ही निसर्गसंपन्नता आपल्याला शहराच्या गोंगाटापासून दूर नेते आणि कोकणाच्या बाहेर राहणारे जे कोकणकर आहेत, मुंबईसाठी जे कामासाठी गेलेले आहेत, पण ते एकदा वर्षातून एकदा का होईना ते आपल्या कोकणापासून दूर राहूच शकत नाही आणि प्रत्येक सणाला ते आपल्या कोकणाला आणि आपल्या गावाला भेट देत असतात.
पप्प्या, मार्लेश्वरला जायची किती वेळ आहे तुझी?
माझी तिसरी वेळ आहे, तिसरी.
तिसरी वेळ?
हो.
अरे बापरे, तू तर मोठं हे मोठं काम केलंयस तू.
मग खूप पुण्य केलंय मी.
<laughs> कॉलेजमध्ये असताना जायचास?
कॉलेजमध्ये असताना एकदा आणि आजोबांसोबत एकदा, म्हणजे लहान असताना एकदा गेलेलो.
अच्छा, आता त्याच्यामध्ये चेंजेस झालेत का? पहिल्या आजोबांबरोबर गेला आणि आता?
आजोबांसोबत असताना खूप म्हणजे खूप जुनं होतं, त्यावेळी मंदिर पण बांधलं नव्हतं. गुहेमध्ये शंकराची पिंडी आणि वगैरे सगळं होतं, पण आता मंदिर वगैरे व्यवस्थित केलं.
हा, मग आता बघूया आता आपण आता आता काय चेंजेस झालेत काय बघूया.
आता आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यातल्या सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये. इथे दऱ्याखोऱ्यांमध्ये वसलेले आहे मार्लेश्वर मंदिर. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी थोड्या पायऱ्या चढाव्या लागतात, पण वर गेल्यावर जो अनुभव मिळतो तो शब्दात सांगता येणार नाही. मार्लेश्वर मंदिर हे शिवाचे पवित्र स्थान आहे. हे मंदिर दरीतल्या एका नैसर्गिक गुहेत आहे. येथे भगवान शंकर व पार्वती माता यांची मूर्ती आहे. गुहेत नेहमी दिवा पेटलेला असतो आणि त्याचा धूर संपूर्ण गुहेत पसरलेला असतो. त्यामुळे गुहेत थोडं धुसर वातावरण दिसतं. मंदिराच्या बाहेर पडल्यावर निसर्गाची एक अद्भुत देणगी म्हणजे मार्लेश्वर धबधबा दिसतो. पावसाळ्यात हा धबधबा पाहण्यासाठी हजारो पर्यटक येथे येत असतात आणि मुख्यतः श्रावण महिन्यात व महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव भरतो. कोकण प्रदेश म्हणजे देवभूमी. इथे प्रत्येक गावात वेगवेगळी देवस्थानं, संस्कृती, परंपरा आणि निसर्गसंपन्नता दिसते. समुद्रकिनारे, डोंगर, धबधबे आणि हिरवाई या सगळ्यांमुळे कोकणाला स्वर्गभूमी असंही म्हटलं जातं. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की वर्षातून एकदा का होईना पण आपल्या कोकणाला भेट जरूर द्या. मार्लेश्वर मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. असं सांगितलं जातं की या गुहेत प्राचीन काळापासून साधू संत ध्यान धारणा करत असत. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. स्थानिक लोकांच्या मते इथे भगवान शिवाने राक्षसाचा संहार केला होता. त्यानंतर हे ठिकाण मार्लेश्वर नावाने ओळखलं जाऊ लागलं. आजही अनेक भक्त दूरदूरून पायी किंवा आपल्या आपल्या वाहनाने येथे दर्शनासाठी येत असतात.
वाह, क्या सीन आहे. आता जवळजवळ गाडी डोंगरात आली आहे आणि आता जवळजवळ मार्लेश्वर आपल्याला किती किलोमीटर असेल बाप्या?
1.5 किलोमीटर.
1-1.5 किलोमीटर आहे. आणि हा इकडे मार्लेश्वरचा इकडचा रोड. आता जवळ जवळ येतोय आपण. गाडी डोंगराच्या दिशेने धावत. आता आपण मार्लेश्वर डोंगराच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आणि मेन गेट, श्री क्षेत्र मार्लेश्वर देवस्थान.
सेल्फी पडला नाही ती.
आला आलं, दुसरे पण आले पुढं.
जो वर आहे मोबाईल घेऊन चल. बाईकला जरा फटका पडेल, चल नको.
हे दरड येण्याची शक्यता असल्यामुळे रेंगाळत राहू नये.
अद्भुत.
रेंगाळत नका राहू, डायरेक्ट दर्शन घ्या.
दर्शन घेऊया का आपण?
हा मग हा जो समोर दिसणारा धबधबा आहे, पावसाळ्यामध्ये ह्या मंदिराचा जो सौंदर्य आहे तो अजून खुलवत असतो.
मी तेच बोललो, कारण इथून आहे ना, इथून एंट्री आहे अशी, मंदिरातून बाहेर पडायची इथून आहे, एंट्री इथून आहे, तेच बोललो.
ओके ओके, असं जायचं. हा, तर जवळपास 530 पायऱ्या आहेत मार्लेश्वरला चढण्यासाठी. आता मार्लेश्वर दर्शन झालं आणि आता उतरतोय. तर जवळपास जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं लागतात जर आपण व्यवस्थित चाललो का. दुकानं आजूबाजूला दुकान आहे ती बघत बसलात तर बराच टाईम जाऊ शकतो तुमचा. पण लगेच फटाफट गेलं तर 15-20 मिनिटाचं अंतर आहे, जास्त नाही आहे. तर जवळपास 530 पायऱ्या चढून आणि उतरून आता आमचं दर्शन झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला, म्हणजे पुन्हा एकदा मुंबईला. आतमध्ये वरती गेलो, आजूबाजूचे नजारे एकदम खूप सुंदर आहेत. आजूबाजूला एक नदी वाहते, वरून जो येणारा धबधबा, त्याचं पाणी सगळं फुल एकदम मोठ्या फोर्सने खाली वाहतं, तर ते बघायला खूप छान होतं आणि बाजूला खूप गर्दी होते ते बघायला. धबधबा आहे, तुम्हाला मी दाखवतेन, मी व्हिडिओ काढलेत, तुम्हाला साईडला दिसेलच धबधबा. आणि चांगलं देवस्थान आहे. आणि आतमध्ये गाभाऱ्यात काही आपल्या याला व्हिडिओ काढायला
मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन मार्लेश्वर दोन.
अलाउड नाही आहे. तर मंदिरामध्ये आपल्याला मोबाईलला व्हिडिओग्राफी आणि कुठले फोटो काढायला अलाउड नाही आहे. आणि मंदिरामध्ये पूर्ण काळोख असतो. मंदिर महादेवांची पिंडी जी
एक मल्लिकार्जुन स्वयंभू.
स्वयंभू पिंडी आहे ती आतमध्ये गुहेत असल्यामुळे पूर्णपणे काळोख असतो. फक्त तिथे दिवाबत्तीचा उजेड असतो आणि माणसांची गर्दी पण असते आणि तिथे अलाउडच नाही आहे, त्याच्यामुळे ते शूटिंग काय करता आलं नाही आहे. पण छान मल्लिकार्जुन आणि श्री मार्लेश्वर या दोघांच्या स्वयंभू मूर्त्या पिंड्या आहेत तिथे. तर आता ते सगळं दर्शन करून आता आम्ही पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला आणि आमच्या सोबतीला हा निसर्गाची साथ. तर आपला व्हिडिओ आपण इथे संपवतोय. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
धन्यवाद.
तर मित्रांनो, हा होता आपला मार्लेश्वर देवदर्शन बाईक राईड व्लॉग. निसर्गाच्या कुशीतलं हे पवित्र पवित्र स्थळ नक्कीच प्रत्येकाने एकदा तरी अनुभवायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता.